तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner शहरातील रामगुरू कुलकर्णी यांच्या कैवल्यधाम आश्रमात परमपूज्य गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या भक्तिभावानं साजरा झाला. रामगुरू कुलकर्णी यांनी शेगाववरून गजानन महाराजांची मूर्ती आणून तिची स्थापना कैवल्यधाम आश्रमात केली आहे. पुरोहितांच्या मंत्रघोषात ही स्थापना करण्यात आली आहे. आज त्यांचा प्रकट दिन त्यांच्या भक्तांच्या उपस्थितीमध्ये विधिवत पूजा अर्चा करून साजरा झाला.
माघ मास सप्तमीस वद्यपक्षी शेगावात गजानन महाराज प्रगट झाले, त्याला गजानन महाराज प्रगट दिन म्हणतात. ही महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे. ही खूप ज्या साधू संतांनी जे तप केले, जप केले, यज्ञ केले, होम केले, हवन केले, त्या साधू संतांची ही भूमी आहे. तर त्या भूमीमध्ये विदर्भ एक प्रांत आहे. महाराष्ट्रामध्ये विदर्भ एक प्रांत आहे. त्या प्रांतात ज्ञान हिरा एक अवतरला आणि तो ज्ञान हिरा म्हणजे समर्थ श्री सद्गुरु गजानन महाराज हे नरदेहरूपी नारायण रूपी अवतरले. पूर्वी शेगाव जवळ 20 किलोमीटरवर अकोट हे गाव होतं आणि तिथं नरसिंग म्हणून एक कोचशा अलीचा मराठा जातीचा एक अवलिया तिथं होता. त्या अकोट गावी हे प्रथम प्रगट झाले आणि अकोट गावानंतर महाराज शेगावात आले. तर बरोबर माघ मासी सप्तमीच वद्य पक्षात महाराज पातुरकरांच्या घरी होती ऋतुशांती. उष्टा पत्रावळी पडल्या होत्या वडाखाली. महाराज त्या पत्रावळीवरती अवतीभोवती महाराजांच्या कुत्रे आणि गायी होत्या, हातात कमंडलू होता आणि महाराज उष्टा पत्रावळीवरचे शीत वेचून खात होते. रस्त्याने हजारो लोक गेले पण त्यांच्याकडे कोणी बघितलं नाही. पण बंकटलाल अग्रवाल आणि दामोदर पंत कुलकर्णी यांनी बघितलं आणि हा कोणीतरी अवलिया, हा पिशाच्च नाहीये, हा वेडा पिसा नाहीये, हा नंगा धोत नाहीये, हा कोणीतरी अवलिया आहे, दिगंबर आहे, म्हणून ही मूर्ती आपल्या घरी न्यायची म्हणून बंकटलाल अग्रवाल यांच्या घरी गजानन महाराज स्थिरावले. नंतर त्यांनी अनेक चमत्कार केले. त्यांनी उसाचा मारही खाल्ला, त्यांनी हवालदाराचा मार खाल्ला. गण्या गण्या पिशा खातो का ताक कन्या असं म्हणूनही त्यांना लोकांनी चिडवावं. पण महाराज मात्र माघ मासी सप्तमी वद्यपक्षी शेगावात जेव्हा प्रगटले, ते उंटावर आले नाही, ते घोड्यावर आले नाही, ते बैलगाडीत आले नाही, ते एखाद्या ऑडी किंवा इनोवामध्ये आले नाही, ते अँबॅसेडर मध्ये आले नाही, ते कारमध्ये आले नाही. तर महाराज त्यांनी त्यांचा जात, त्यांचा धर्म, त्यांचा पंथ हे कधीही सांगितलं नाही. त्यांच्या आईवडिलांचा उल्लेख कधी त्यांनी कधीही केला नाही. आणि त्या महाराजांनी उष्ट्या पत्रावरचे शीत वेचून खात असताना आज मात्र गजानन महाराज सोन्याच्या अंबारीत जाऊन बसलेत, समाधीस्थ बसलेत. आणि त्यांच्या दारात मात्र सकाळी 9 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत 50,000 नव्हे लाखो भक्त रोज भोजन करून जातात. तर हिंदू धर्मामध्ये, सनातन वैदिक हिंदू धर्मामध्ये अन्नदान श्रेष्ठ दान आणि अन्नासाठी दाही दिशा वनवन कराव्या लागतात तरी त्यांना अन्न मिळत नाही. पण भारत देशामध्ये शांडिल्य, पराशर, आत्री, गायत्री, सावित्री, गौतमी, गंगोत्री या सगळ्या ऋषी मुनींचा आशीर्वाद असल्या कारणाने आणि संत सद्गुरू गजानन महाराज तो थेट संत तुकाराम पर्यंत, ज्ञानेश्वर महाराजांपासून तर गजानन महाराजांपर्यंत जेवढेही संत इथं होऊन गेले त्या संतांचा शेवटचा शिरोमणी, संत शिरोमणी, शेवटचा शिरोमणी, शेवटचा विसावा म्हणजे जगाचा मालक पंढरपूरचा पांडुरंग. तर गजानन महाराज हयातीतच असताना सद्गुरू गजानन महाराजांनी हरी पाटील, बंकटलाल अग्रवाल, त्याचे वडील भवानी, त्याचे काका भवानी अग्रवाल, चंदू अग्रवाल हे ज्यावेळेस इथं होते त्यांच्या देखतच स्वतः महाराजांनी दिंडी सुरू केली, पायीवारी सुरू केली. शेगाव ते पंढरपूर ते आज ताग्यात चालू आहे. शेगावला मी संत सद्गुरू गजानन महाराजांची इथं उपासना करतो. कैवल्य धाम हे माझं निवासस्थान आहे. त्या निवासस्थानामध्ये एक गजानन महाराजांची मूर्ती असावी म्हणून माझी खूप इच्छा होती. म्हणून मी ती इच्छा आज बरोबर गजानन महाराज प्रगट दिनाच्या दिवशी मी इथं मूर्ती आणली शेगावून आणि मी प्राणप्रतिष्ठा केली. ब्रह्मवृंद वेदोनारायण बापूशास्त्री मुळे त्यांनी येऊन इथं त्यांची प्राणप्रतिष्ठा केली. वेदघोषात प्राणप्रतिष्ठा झाली आणि नेवास्याचे उद्धव महाराज नेवासकर मंडलिक हे इथं आले. नंतर नेवास्याचे भास्करगिरी महाराज यांचे तब्येत बरोबर नसल्या कारणाने त्यांचे एक उत्तराधिकारी इथं आले, त्यांनी आशीर्वाद दिला आणि या ठिकाणी आपण छोटे खाणी एक गजानन महाराजांचं प्रति एक रूप मंदिर नव्हे, मंदिर म्हणजे ट्रस्ट, मंदिर म्हणजे पेट्या, पेट्या म्हणजे दानपेट्या, मग वर्गण्या, मग सप्ते आणि मग मालामाल. ही वृत्ती माझी नसल्या कारणाने मी 2011 पासून तो 2024 पर्यंत एका घरी सुद्धा मी वर्गणी मागितलेली नाही. मी वर्गणी कोणाकडे पुस्तकं घेऊन जात नाही. हावरट लोचट सारखं दारामध्ये कोणाच्या वर्गण्या मागायला मी जात नाही. मी माझ्या हिमतीवर कार्यक्रम करतो आणि भरभरून मला जनता इथली प्रेम देते. माझा भक्तपरिवार फार मोठा आहे आणि समर्थ सद्गुरू शेगावच्या गजानन महाराजांची नित्य नियमाने कैवल्यधाम या निवासस्थानी सेवा करण्यासाठी ही मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. ज्याला गण सापडला तो गणात होतो, जो गणात होतो तो गजानन होतो, जो गजानन होतो तो भक्तांना आवडतो. त्याचं नावच गजानन. ते लोकांनी ठेवलं, ते महाराजांनी नाही स्वतः ठेवलं. म्हणून संत सद्गुरू गजानन महाराज यांची मी छोटे खाणे, मी इथं माझ्या ऐपतीप्रमाणे मी इथं श्रद्धापूर्वक भक्त माझे आहेत त्यांच्या आशीर्वादाने मी गजानन महाराज प्रगट दिन करतो. असाच प्रगट दिन माझ्या हातून होत राहो हीच मी संत श्रेष्ठ संत योगी सद्गुरु श्री कैवल्य धाम निवासी गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो.
इथं भाविकांसाठी महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. भक्तांच्या वतीनं भजनाचा कार्यक्रमही पार पडला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.